ऐका हो ऐका, आज आपल्या टाकळी कुंभकर्ण केंद्रामध्ये शाळा पूर्व तयारी मेळावा याचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व पालकांनी वेळेवर हजर व्हा हो. ऐका हो ऐका.
मुलांना आपल्या शाळेत, मुलांना आपल्या शाळेत पाठवा, शाळेत पाठवा, मुलांना आपल्या शाळेत पाठवा, मुलांना आपल्या शाळेत पाठवा, मुलांना आपल्या
या रे मुलांनो शाळेत या,
शाळा पूर्व तयारीला
शाळा पूर्व तयारीचा आनंद घ्या. या रे मुलांनो शाळेत या, या रे मुलांनो शाळेत या, या रे मुलांनो शाळेत या.
जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद शाळा. यानंतर आजच्या कार्यक्रम विधान परिषदेचे माजी सदस्य, माजी आमदार आदरणीय देवाजी वाघमारे साहेब यांना विनंती करतो त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं विधिवत उद्घाटन करावं.
जिल्हा परिषद अध्यक्ष.
ऐका काका, सगळ्याला बोलवा, सरपंच आहेत या ठिकाणी,
त्यानंतर धर्मापुरी गावच्या भावी सरपंच आदरणीय कुलकर्णी मॅडम यांनाही विनंती करतो की त्यांनी उद्घाटनाला अर्पण करावं.
शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कुठे गेले? अध्यक्ष
माननीय आमदार महोदय यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचं विधिवत फीत कापून उद्घाटन करावं.
थोडं दोन शब्द या ठिकाणी आपल्या आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय आमदार साहेब यांना विनंती करतो की या ठिकाणी शाळा पूर्व तयारी मेळावा आयोजन केलेला आहे. या शाळा पूर्व तयारी मेळाव्याच्या संदर्भामध्ये आम्हाला थोडं मार्गदर्शन करावं आणि आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेला जो काही निधी असेल, जो काही फंड असेल तो उपलब्ध करून देण्याची त्यांना मी विनंती करतो. आदरणीय आमदार साहेब.
धन्यवाद गावकरी बंधू आणि भगिनींनो. आज आपल्या गावामध्ये खूप छान पद्धतीनं हा मेळावा तुम्ही सादर केलेला आहे. जिल्हा परिषद शाळेतील जे विद्यार्थी आहेत की ते जे की शेतकऱ्यांची मुलं आहेत, गोरगरिबांची लेकरं आहेत, जे सुविधापासून दूर आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांच्या मुलांसाठी, मुलींसाठी हा एक खूप चांगला उपक्रम तुम्ही ठेवलेला आहे आणि यासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनींना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला जे काही फंड्स लागतील इमारतीसाठी, विविध उपक्रमासाठी, ते माझ्या योजनेतून तुम्हाला देण्यासाठी मी जास्तीत जास्त छान प्रयत्न करीन. आपण मला या ठिकाणी बोलावलं, आमचा स्वागत सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या गावकऱ्यांचे, सरपंच, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, गावातील सर्व युवक युवती सर्वांचे मी हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक सय्यद सर यांना विनंती करतो की या ठिकाणी जे प्रमुख पाहुणे आहेत त्या प्रमुख पाहुण्यांचे या ठिकाणी आपण आभार व्यक्त करावं.
या ठिकाणी
आदरणीय सय्यद सर.
जमलेले सर्व शिक्षक बांधव, आमदार साहेब आणि सर्व सरपंच मॅडम आणि इतर ग्रामस्थ मंडळी हे या कार्यक्रमास उपस्थित राहिले, याबद्दल सर्वांचे मी ऋणी आणि अभिनंदन करतो आणि माझी जागा घेतो.
सरपंच सरपंच मॅडम अध्यक्ष.
या सर्व उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे आणि ऋणी आहेत. एवढं बोल.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी आता आपण सुरू करूया शाळा पूर्व तयारी मेळावा पाऊल आहे आणि आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमार्फत या ठिकाणी विद्यार्थ्यांचं अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आपण त्यांचं नावनोंदणी करत आहोत, त्यांचं स्वागत करत आहोत. तर या ठिकाणी आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करूया.
तुम्ही हो माता पिता, तुम्ही हो. काय बोलायलो? ऍडमिशन तुमच्या घरचा पण ऍडमिशन पाहिजे त्यांना. चला या तुम्ही. खरंच
धनश्री.
राजा राजा.
हे आई वडील झाले तर मुलगा झाला,
दोन झाले
एक माता आणि गुरुजी.
चालतंय.
6 वर्ष, 6 वर्ष 1 महिना.
हा, रोज शाळेत यायचा, हा, रडायचं नाही शाळेत
बिलकुल.
रोज बाळा.
येताना.
हा, रुमाल सोबत हाताचा रुमाल
रोज माझ्या शाळेत येतो.
बाळा पुस्तक तुझं. Good boy. हा, ते पप्पाकडे दे, पप्पाकडे दे. हा, कॅश दे बरं. वा, काय हुशार आहे बघा बरं. Very good. हा, एकदा घे बरं बाळा. वा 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 वा, काय हुशार बरं तू. मम्मी यूज गेले
नाही, पप्पावर.
नाही तो पप्पा दबाव नाही बाळा.
वर्षा घरी नेलं असतं मग चाललं असतं.
शाबास बाळा, गुड, शाबास. हा, हे काय ओळख बरं? शाबास. हे बरं, कोणता कलर आवडतो तुला? शाबास, लाल आहे तू, लाल पप्पा का लाल. हा, शाबास,
हा बोला ना. नाही
गुड.
आणि त्यांना सांगायचं काय काय पाहिजे ते सुद्धा अनुसरण होते
हा, हे बघ, काय ओळख बरं हे?
जहाज,
जेवढं काय होईल.
हा, ज्याला होडी म्हणतात बाळा, काय म्हणतात?
होडी.
गुड. हा, हे तुला बक्षीस राहू दे. छान बसून फिरत जायचं. हा, चल तिकडे ये बाळा, सांग.
या दोन वस्तू आहेत. या वस्तूमध्ये लहान वस्तू कोणती आहे आणि मोठी वस्तू कोणती?
ते नाही तुला.
ही लहान आहे, ही मोठी आहे.
मोठी कोणती आहे? अजून विचारतात ह्या दोन्हीमध्ये लहान मोठी कोणती आहे?
हो द्या यांचं ना
या दोन्हीपैकी
एक राऊंड पूर्ण हो द्या यांचा.
ही लहान आहे, ही मोठी आहे.
या दोन्हीमध्ये
ही लहान आहे, ही मोठी आहे.
आता तुला जोड्या लावायला जर सांगितलं तर जोड्या कशा लावशील?
लहान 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 लहान, मोठे मोठे मोठे.
नाही नाही नाही, तसं नाही. आपण जे सोबत सोबत वापरतो ना, तर अशी जोडी लावायची.
हा, असं.
हा, आता हे आहे, तर या वस्तूंमध्ये याची जोडी कशासोबत लावशील?
ही
प्रत्येकाची
सेम आकार इथं काढायचे.
पेन लाल.
असेच रंगाचा दुसरा पेन कुठे येईल दादा?
ते आहे.
निळा,
समोर समोर मॅडम
हिरवा, लाल, हिरवा, लाल आहे.
मॅडम हा इथून त्यांचं होऊ द्या.
मग हिरवा आहे.
सोपंच आहे आमचं.
आता हिरवा.
लेकरांना उड्याच मारण्यासाठी नाही, मी उड्याच मारून दाखवणार. मग एक झाड एक फूल, एक झाड एक फूल असं.
घरी बाळा, घरी घेऊन जा बाळा. नाही बाळा, राहू दे.
घरामध्ये कोण कोण आहे?
एक भाऊ, आई, पप्पा.
नाव सांग.
बहिणीचं नाव
ठीक आहे. त्याच्यावर उड्या मारून दाखव. इथं दोन पाय, इथं दोन पाय आणि इथं एक पाय,
इथं एक पाय.
कोणती पण आईने शिकवलेली. कोणती पण.
चिव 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 रे, तिकडे कोण रे?
हा हा.
आपण चार चार वर्ग सांभाळलेले ना पहिले, चार चार वर्ग.
एक एक सरी मडके सर आली धावून, मडके गेले वाहून.
Very good, very good.
सांग बरं मग.
घोडा.
घोडा. हा ते नंतर पुढे पाठ.
हा पण घोडा.
अजून कोणतं चित्र ओळखू येतं?
हे बघ, हे बरं.
वानर.
हो, बरोबर आहे.
वानर, वानर.
पाहिलेस तू वानर?
आपल्या शाळेत हो.
छान छान. आणि हे?
हा.
हा, टीव्हीवर पाहिलं असेल बघ. अरे वा, खूप छान.
वा, कुठं राहते?
वाघ गवतात.
हा, गवतात.
गवतात.
ठीक आहे, गवतात तू पाहिला, पण तो ना जंगलात असतो बरं का.
गवतात.
छान. बरं, मला सांग, तुला घरी गोष्ट सांगता कोणी? कोण सांगता बरं?
हो, सांगते. माझी आई.
आई. आजी सांगते का?
आजी पण सांगते.
मग एखादी गोष्ट तुला माहीत असेल ना?
छोटीशी गोष्ट.
सांग मग, सांगते का? सांग.
घरी ना काय झालं माहिती का, एक मांजर होती.
हा.
त्यांनी पाळलेली होती ती मांजर. त्या मांजरीनं पाहिलं तर एका पातेल्यात दूध आहे. मग ती मांजर काय केली, पळतच गेली त्या दुधाकडे. आणि मग तिला दुधाकडे जाता जाताच तिला ना एक उंदीर पण दिसला. आणि मग मांजरीने काय केलं, पातेलं पण घ्यायला गेली आणि उंदीर पण घ्यायला गेली एकदाच.
हा.
आणि मग काय झालं, पातेल्यातलं दूध सांडलं आणि उंदीर गेला पळून.
अरे वा. वा वा वा, खूप छान, खूप सुंदर.
स.
छान. अजून?
म.
मग अजून?
क नाही हे बघ ना, याला एकाच बाजूलाच आहे ना, का दोन्ही बाजूला असतो?
क आहे का? हा, ब ब.
हा, छान. आणि हे अ अननस.
अ अननस.
छान. आता तू बघून लिहू शकते का? बघ, प्रयत्न कर ना. हा, बघ बरं, हे लिहिता येईल का तुला? बघून लिही. अरे वा, छान. या हाताने पण लिहिता येतं का तुला? डाव्या हाताने? दोन्ही हाताने लिहिता येतं? वा वा, व्हेरी गुड. छान बरं का.
ती रोज अंगणवाडीत जाते मॅडम.
वा वा.
आणि आमची अंगणवाडी पण छान आहे मॅडम, पण खूप छान तयारी करून घेतात.
ताई, कसं तुम्ही लक्ष जास्त देता ना, त्याच्यामुळे तुमचा विद्यार्थी नक्की तसा आहे. छान, तिला रोज पाठवलं. छान.
बरं, आईस्क्रीम आवडती खायला? कोणत्या आईस्क्रीम पाहिजे बरं? ह्या पाहिजेत का या पाहिजे?
मला
जास्तीच्या.
यातली खरी कोणतीच नाही, मग कोणती घेऊ?
नाही, सध्याची ती घे, आपण घरी आणू मग. तू जेवढ्या सांगितल्या तेवढ्या आणू.
मला ह्या पाहिजे.
का बरं ह्या पाहिजे बरं?
ह्या त्या की नाही जास्त आहेत म्हणून.
हा, या जास्त आहेत आणि या खूप थोड्या आहेत, मग जास्त आईस्क्रीम का बरं?
खूप थोड्या.
बरं सांग बरं, हे बघितलेत का? असे आकार बघितलेस तू हे? ह्याला काय म्हणतात माहिती आहे?
त्याला
हा, बरं मग छोटा भीम जो जे लाडू खातो की नाही लाडू, त्याचा आकार असा असतो का गं?
अभ्यास करते.
असाच असतो ना? हा, आणि हा हा आकार बघितला?
हा, पाहिला ना.
कुठे बघितला?
हा हे
खाली येते, खाली बेल्ट झाले पिऊन नाही आणले गोरी.
हे ना. 1, 2, 3.
तीन. यातले कोणते कोणते ओळखता येतात बरं मग आणखी सांग बरं. चार, बरोबर.
सगळं वेळ काय
बरं आता बघ आणि सांग बरं मला, हे हे मासे किती आहेत सांग बरं.
तिथं पण तेच काही नाही बोलत, अभ्यास येत नाही काय.
ते 1, 2, 3.
हा,
आणि तुम्हाला विकासात्मक टेबलला भेट दिली. यानंतर हे जे तुम्हाला पुस्तिका देण्यात येणार आहे शाळेतील पहिले पान, आणि यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, शाळेमध्ये येण्याच्या नावात शाळा पूर्व तयारी आहे, तर तो विद्यार्थी येण्याच्या अगोदर काय तयारी घ्यायची, म्हणजे त्याचा बेस कसा बनेल जेणेकरून त्याला पुढं अगदी सोपं जाईल. यासाठी काय करायचं आहे, या पुस्तिकेचा भाग सोडून घ्यायचे. त्याच्यामध्ये काही ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे, तर बघा पालकांसाठी सूचना, त्याच्यानंतर रंगांची ओळख, आणि हे तुम्ही ओळखल्याच्या नंतर जोड्या पण जुळवायच्या. त्यानंतर हे आकार आणि त्या आकाराशी संबंधित ज्या वस्तू आहेत हां, त्याची सांगड घालायची.
सांगड घालायची.
आणि तुमच्या जर समजा हे पाहून लक्षात नाही आलं तर त्या प्रत्येक ठिकाणी पालकांसाठी सूचना दिल्या आहेत तुम्हाला कसं घ्यायचं. यानंतर हे माझे कुटुंब, तर याच्यामध्ये सुद्धा फोटो चिटकावायचे, ओळख करून द्यायचे. त्याचबरोबर.
हे प्रश्न सुद्धा विचारले, याच्यातली कोणती फळे गोड आहे आणि कोणती आंबट आहे हे सुद्धा घ्यायचे. यानंतर पक्षी प्राण्यांची ओळख करून द्यायची आणि त्याबद्दल चर्चा सुद्धा करायची इथे दिलेल्या सूचनांप्रमाणे. वाहनांची फुलांची ओळख करून द्यायची, पुन्हा जोड्या जुळवायच्या, चित्र वाचन, कोणत्या चांगल्या सवयी आहेत आणि त्यांनी काय सकाळी उठल्यापासून तर कोणत्या सवयी. तुम्हाला याप्रमाणे आम्ही आयडिया व्हिडिओ पाठवू आणि दर सोमवारी तो आयडिया व्हिडिओ येईल आणि त्यानुसार तुम्हाला कृती करायचे आणि त्याचे व्हिडिओ करून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला पाठवायचे आहे.
तर सोमवारी.
तर याप्रमाणे तुम्हाला हे प्रश्न सोडवून आणायचे आणि विकास पत्रक पुढच्या वेळेस पुढच्या शाळा पूर्वतयारी मेळाव्याला सोबत घेऊन यायचं.